अंगावर खादी.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची स्पोर्ट्स क्लब व सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने अजितदादा चषक एक दिवसीय भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा 2024 तसंच रामवाडी मनपा प्रसूतीगृहामध्ये 22 जुलै 2024 रोजी जन्म घेतलेल्या बालकांच्या नावे रुपये 5000 फिक्स डिपॉझिट ठेवणार. क्षयरोगी रुग्णांना 6 महिन्याचे मोफत किट वाटप करच्या भगवंताचे मित्र परिवारातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य किसन भाऊ जाधव, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मान्य नागेशांना गायकवाड, माजी नगरसेवक, सोलापूर महानगरपालिका, तसंच चिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, चेतन नागेश गायकवाड. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पण शेटजीच्या कोटाला.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड आणि इच्छा भगवंताचे मित्र परिवाराच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूर महानगरपालिका रामवाडी UPC सेंटरमधील 22 जुलै रोजी जन्मलेल्या नवजात बालकांच्या नावे 5000 रुपये राष्ट्रीयकृत बँकेत डिपॉझिट करण्यात आले. नवजात मातेच्या बालकास लागणाऱ्या साहित्याचे देखील वाटप करण्यात आले. तसेच या परिसरातील क्षयरुग्ण बाधितांना 6 महिन्यासाठी लागणाऱ्या धान्याचे किट देखील यावेळी वाटप करण्यात आले. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिका महिला व बालकल्याण सभापती अश्विनी चव्हाण, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, डॉक्टर शिल्पा शेटे, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, सामाजिक कार्यकर्ते इरफान शेख, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, OBC प्रदेश सरचिटणीस बशीर शेख, महेश निकंबे, रियाज शेख, अल्ताफ कुरेशी, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, महिला प्रदेश कार्यकारिणी सायरा शेख, राष्ट्रवादी महिला जिल्हा उपाध्यक्षा रुक्मिणी जाधव, महिला शहर उपाध्यक्षा शोभा गायकवाड, सुनीता बिराजदार, प्रमिला स्वामी, सरोजनी जाधव, संगीता गायकवाड, लक्ष्मी आठवले आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
यावेळी प्रास्ताविक करताना प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव म्हणाले की, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते, मार्गदर्शक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, वैद्यकीय अशा क्षेत्रात अनेक भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचाच एक भाग म्हणून 22 जुलै रोजी महानगरपालिका आरोग्य केंद्रामध्ये जन्मलेल्या नवजात बालकांच्या नावे 1000 रुपये राष्ट्रीयीकृत बँकेत फिक्स्ड डिपॉझिट करण्यात आले आहेत.
सेंटरमध्ये जे बालक प्रसूती झालेले आहेत त्या बालकांच्या मातेच्या नावाने आपण त्यांना 5,000 रुपयाचं बँकेमध्ये ठेव पुस्तिका ठेवून त्या पॅरेंट्सला आपण ते सर्टिफिकेट देणार आहोत. त्याच पद्धतीनं या सेंटरमध्ये जवळपास माझ्या माहितीनुसार 41 क्षयबाधित रुग्ण आहेत असं मला माहिती आहे. त्या क्षय रुग्णांना देखील आपण फूड किटचं वाटप आपण आपल्या वतीनं करणार आहोत. हा देण्याचा उद्देश आणि संकल्प हाच आहे की आदरणीय दादांना त्यांच्या आशीर्वादातून दीर्घायुष्य लाभावं आणि येणाऱ्या आता विधानसभा लवकरच आहे, या सर्वांच्या माध्यमातून आमच्या राष्ट्रवादीच्या सर्व शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एक पाठबळ मिळावं हा उदात्त हेतू ठेवून आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून महिला बालकल्याणचे सभापती चव्हाण मॅडम असतील, आरोग्य अधिकारी राकेश नाणे मॅडम असतील आणि सर्व आमचे सहकारी पदाधिकाऱ्यांनी बहुमोल वेळ दिला. आभाराचं तर सगळ्यात शेवट असतंय, परंतु मी संयोजक या नात्यानं प्रास्ताविकामध्ये तुम्ही सर्वांचा आपण या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल मनस्वी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि दादांच्या वाढदिवसाला ते भावी मुख्यमंत्री व्हावं असं आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा व्यक्त करतो.
किसन जाधव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अभिनव उपक्रम राबवला असून सर्वांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे मनोगत यावेळी महिला व बालकल्याण सभापती अश्विनी चव्हाण यांनी व्यक्त केले. किसन जाधव हे नेहमीच गोरगरीब कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, त्यांच्या अडचणी सोडवण्यामध्ये ते अग्रेसर असतात, असं मनोगत डॉक्टर राखी माने यांनी व्यक्त केलं.
वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त रामवाडी या सेंटरमध्ये, आरोग्य सेंटरमध्ये त्यांनी नवजात जे शिशु आहेत त्यांना 5,000 रुपये आणि ज्यांना TB रोगाने ग्रासलेले त्यांना धान्याचं किट देऊन त्यांनी आज अनोख्या पद्धतीनं हा अजितदादांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. या निमित्ताने अजितदादा आणि आपले उपमुख्यमंत्री अजितदादा आणि त्याचबरोबर देवेंद्रजी यांचाही आज वाढदिवस आहे. मी त्या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना चांगलं आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. जसं अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त नेहमी आम्ही पाहतो की किसनभाऊ जाधव हे नेहमी वेगवेगळे उपक्रम करत असतात. मला वाटतं मागच त्यांनी 2 दिवसापूर्वी कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेचाही त्यांनी लाभ महिलांना मिळवून दिला. त्याबरोबर आज जे नवजात शिशु आहे त्यांच्या मातांना 5,000 रुपये दिलं आणि त्याबरोबर धान्याचं किट वाटप केलं. असे नवीन नवीन उपक्रम नेहमी ते त्यांच्या प्रभागामध्ये करतात. त्याचबरोबर भरपूर प्रमाणात विकास निधी आणून प्रभागाचा कायापलटही ते करत असतात. नेहमी आम्हाला पाहायला मिळतं. तर चांगलं त्यांचं कार्य आहे आणि आणखीन त्यांचं कार्य चांगलं व्हावं भविष्यात, ज्या काही त्यांचे अपेक्षा आहे, स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देते आणि मला बोलवलात त्याबद्दल.
देवाच्या आम्हा सर्वांची प्रार्थना आहे. त्यानिमित्ताने हा जो त्यांनी उपक्रम आपले माजी नगरसेवक किसन दादांनी जो आयोजित केला आहे तो खरोखरच वर्णनीय आहे. जे आज डिलिव्हरी झाली त्यांना 5,000 आणि बेबी किट दिलं आहे. तसंच क्षयरोगाच्या पेशंटला 41 क्षयरोगाचे पेशंट ट्रीटमेंट घेत आहे, त्यांना अन्नधान्याची किट वाटप केली आहे. आणि सर्व कार्यक्रम उत्तमरित्या पार पडल्याबद्दल आणि आम्हाला इथे येऊन त्यांच्या ह्या कार्यक्रमात सहभागी केल्याबद्दल आम्ही सर्वांचे, राष्ट्रवादीचे जे पण आहेत कार्यकर्ते, सर्वांचे आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपवतो.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष किरण शिंदे, अमोल जगताप, माऊली जरग, ऋषी येवले, माणिक कांबळे, वसंत कांबळे, साद मुलानी, फिरोज पठाण, अभिषेक अनवेकर यांच्यासह इच्छा भगवंताची परिवार व राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार व खासदार सुनील तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा.